को को कर कोकणा कोंबड्या आणि कवाची तर लय कोकत. हाय दोस्ता, आमचा आज कोंबडा लय कोकतोय. तो 31 डिसेंबरला मरणार आहे. बघून घ्या, ह्या पिंजऱ्यामध्ये आहे. त्याला आज कापायचं आहे आम्हाला. फार डोकं खातोय तो, बघ किती कोकतोय. त्याचा आज मर्डरच करावं लागेल. फार कोकतोय तो, झोपू देत नाही. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग, सुप्रभात, सुप्रभात. हस, काय चाललंय तुमचं? काय चाललंय बरं? सकाळी सकाळी उठले का नाही? आमचा कोंबडा फार दणाण करतोय, आम्हाला झोपू पण देऊ नाही राहिला. त्याला आज एखाद्याला ऐकून द्यायचा, 1 ते डिसेंबरला पार्टी करायला न्यायचा आहे का कोंबड्याला? झोपू देत नाही तो पाकीचा बेकार कोकतोय. गुडे बोलला. तर मित्रांनो बघा, आमचं आज तिकडे गरम पाणी होतंय आता तोंड देण्यासाठी. तिकडे मेंढरा वाघुरीत कोंडली. थंडीची बायको पण हिवळावून गेली माझी. ती बघ कशी करते तुडू तुडू.
हाव रे हाव, किती कोकतो तू आज. थांब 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 थांब, कोकून घे तू आजच्या रोज कोकून घे ना गुडे. गुडे आजच्या रोज कोकून घे म्हणा तुला दम. आज कापतोच तुला जातो कुणा का म्हणत भाऊ. तुला कापायचा आहे, कापायचा. त्याच्या काय बघते पक बाल. हो कर ना गुंग कर गाडी तंगड. ए गुडू गुडू बोल ना.
काय झालं?
चला उठा रे गुडे, उठ गुडे उठ. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही उठलो, गुडी झोपलेली आहे, बघून घ्या. गणेशराव पण फार शेंडी चोळतोय तिकडं आज.